पंचावन्न वर्षाच्या सुधाताई अत्यंत आकर्षक व्यक्तिमत्वाच्या एक कणखर विधवा महिला होत्या. आपला वेळ सत्कारणी लावण्यासाठी त्या सामाजिक कार्यात गुंतल्या होत्या. त्यांचा दिनक्रम सकाळ संध्याकाळ फिरणे, योगा, ध्यान या गोष्टीने भरलेला असे. दुसरीकडे त्यांची सुनबाई मुक्ता सुशील आणि गंभीर स्वभावाची होती. सत्तावीस वर्षीय मुक्ता एका शाळेत शिक्षकाचे काम करत होती. तिचं जग शाळेपासून घर आणि घरापासून शाळेपर्यंत एवढंच मर्यादित होतं आणि हाच तिचा रोजचा दिनक्रम बनला होता. सहा वर्षापूर्वी सुधाताईचा मुलगा म्हणजे मुक्ताचा नवरा आणि तीन वर्षाची मुलगी पिहू एका भयंकर अपघातात मृत्युमुखी पडले होते. त्या घटनेनंतर मुक्ताने स्वतःला पूर्णतः एकीकडे करून घेतले होते. हसणे बोलणे तर ती कधीच विसरली होती. जग जिंकायला निघालेल्या माणसाला कधी कधी स्वतःच्या दुःखाशीच हारावं लागतं, असं काहीसं तिचं आयुष्य झालं होतं. सुधाताईंनी अनेक प्रयत्न केले तरी त्या मुक्ताला या दुःखातून बाहेर काढू शकल्या नाहीत. तिच्या दुःखाचा डोंगर तसाच उभा होता. म्हणूनच पाच वर्षापूर्वी सुधाताई मुंबईहून कोल्हापूरला स्थायिक झाल्या होत्या. सुधाताईच्या पतीचा पाच वर्षापूर्वी हृदयविकाराने मृत्यू झाला होता. सरकारी अधिकारी म्हणून सेवेत असताना त्यांनी कोल्हापुरात हे घर घेतलं होतं, जेणेकरून सेवानिवृत्तीनंतर इथे राहता येईल. सुधाताईंना कोल्हापुरात राहून आता पाच वर्षे झाली होती, पण मुक्ताच्या वागण्यात आणि मानसिकतेत काहीच फरक पडला नव्हता. जखम भरेलही, पण त्यावरचे व्रण आयुष्यभर साथ देतात, हा तिचा अनुभव होता. तिच्या मनस्थितीत कोणतीही सुधारणा झालेली नव्हती. आता सुधाताई ही या वातावरणामुळे खूपच उदास होऊ लागल्या होत्या. दुःख एकटे येत नाही, त्यासोबत एकटेपणाही घेऊन येतं, याची जाणीव त्यांना होत होती. एक दिवस आपलं एकटेपण दूर करण्यासाठी सुधाताईने मुक्तासमोर घर भाड्याने देण्याचा प्रस्ताव मांडला. त्यावर मुक्ता चिडली आणि म्हणाली, आई, कशाला ही भानगड, आपल्याला काही कमी नाही. मी चांगला जॉब करते, बाबांची पेन्शनही आहे आणि आपल्याला कोणाची गरज आहे? मुक्ताचे हे बोलणे ऐकून सुधाताई थोड्या शांतपणे ठाम स्वरात म्हणाल्या, तुला काय कळणार मुली, तुला तर या अंधारात जगण्याची सवय झाली आहे, पण माझा जीव या घराच्या भिंतीमुळे गुदमरतोय. एखादा भाडेकरू असेल तर माझं मन रमून जाईन. तू शाळेला निघून जातेस आणि परत आल्यावर स्वतःला खोलीत बंद करून घेतेस. मग मी काय दिवसभर या भिंतीशी गप्पा मारायच्या का? सुधाताईंनी पुढे सांगितलं, मी सरिताला सांगितलं, ती म्हणाली होती की मी एखादा चांगला भाडेकरू बघते. मुक्ता अधिकच संतापली आणि म्हणाली, मला तर तुमची ती मैत्रीण सरिता काकू अजिबात आवडत नाही. त्या नेहमी माझ्या डोळ्यात खुपतात, गल्लीभर बडबड करत फिरतात.
ठीक आहे, जास्त बोलू नकोस. उद्या शाळेमधून येताना एटीएम मधून थोडे पैसे काढून आण. खोली व्यवस्थित करता येईल आणि थोडा रंगसुद्धा लावावा लागेल, सुधाताई म्हणाल्या. हे ऐकताच मुक्ता रागाने म्हणाली, अच्छा, म्हणजे तुमचं ठरलंच आहे की खोली भाड्याने द्यायची. मग मला विचारायची काय गरज आहे? तुम्हाला जे वाटतं ते करा, असं म्हणत ती आपल्या खोलीत निघून गेली. मुक्ता गेल्यावर सुधाताई विचारात पडल्या, या मुलीला काय झालं आहे? प्रत्येक गोष्टीवर तोंड फुगून बसते. तेवढ्यात सरिताताई त्यांच्या शेजारीन आनंदाने आला आणि म्हणाला, सुधा, तुझ्यासाठी आनंदाची बातमी आहे बरं. माझ्या बहिणीच्या मुलाचं इथं ट्रान्सफर झालं आहे. ती मला घर शोधायला सांगत होती. हे माझ्यासाठी किती चांगलं होईल. माझी बहीण आता माझ्या जवळच राहील. सुधाताईंनी उत्सुकतेने विचारलं, अच्छा, कोण कोण आहे त्यांच्या फॅमिलीमध्ये? सरिताताई म्हणाल्या, माझी बहीण, तिचा मुलगा ऋषिकेश आणि एक मुलगी, तिचं लग्न झालं आहे. भाऊजी तर खूप वर्षापूर्वीच हृदयविकाराने गेले. ऋषिकेशची पाच तारखेला जॉईनिंग आहे. त्याआधीच ते लोक येथे शिफ्ट होतील. फक्त एक आठवडाच राहिला आहे, असं म्हणून सरिताताई घरी निघून गेल्या. तीन चार दिवसांनी बाहेर गोंधळ ऐकून मुक्ता बाल्कनीतून खाली वाकून पाहू लागली. एक लाल टी शर्ट घातलेला माणूस कामगारांना सांगत ट्रकमधून सामान खाली उतरवताना दिसला. कदाचित नवीन भाडेकरू असावेत असा विचार करत ती पटकन खाली आली. तिने सासूबाईंना उठवलं. सुधाताई झोपलेल्या होत्या. त्यांना दुपारी झोपायची सवय होती. गुडघेदुखीमुळे त्या वरच्या मजल्यावर चढू शकत नसल्यामुळे खालच्या खोलीत त्या राहत होत्या. सुधाताईंनी उठून बसतच मुक्ताला सांगितलं, चहा बनव, ते लोक खूप थकलेले दिसत आहेत. मुक्ता बडबडत स्वयंपाकघरात गेली. काही वेळाने चहा आणि बिस्किटचा ट्रे घेऊन टेबलावर ठेवला आणि स्वतःच्या खोलीकडे वळाली. तेव्हा सुधाताई म्हणाल्या, कुठे निघालीस? नवीन भाडेकरू आहेत, भेटून तरी घे. मुक्ता थंड आवाजात म्हणाली, तुम्हीच भेटा त्यांना, मला खूप काम आहे, पेपर चेक करून निकाल तयार करायचा आहे. भाडेकरू ठेवायचं ठरलंय ना, तर त्यांची उठाठेव ही तुम्हीच करा, मला मात्र माफ करा. कोपऱ्यापर्यंत हात जोडून मुक्ता अशा पद्धतीने बोलली की सुधाताईंना हसूच आलं. थोड्याच वेळात सरिताताई आल्या आणि ऋषिकेशला पाहून आनंदाने म्हणाल्या, अरे ताई नाही आली, तू एकटाच आलास? ऋषिकेश सरिताताईंना नमस्कार करत म्हणाला, आईची तब्येत थोडी बरी नव्हती म्हणून ती तिथेच राहिली आहे. रविवारी तिला घेऊन येईन, तोपर्यंत घर थोडं सेटही होईल. तुला माहीतच आहे तिला दम्याचा त्रास आहे, धूळ माती कलरमुळे अलर्जी होईल म्हणून ती राहिली. सरिताताई म्हणाल्या, हो बरोबर केलंस, तिची तब्येत सांभाळायला हवी. ऋषिकेशचा स्वभाव खूप संयमी आणि समंजस होता. वडिलाच्या मृत्यूनंतर घराची सगळी जबाबदारी त्याच्या खांद्यावर आली होती. वडिलांचे छत हरवले तेव्हा तो अकरावीत शिकत होता.
आणि आई गृहिणी होती. ऋषिकेशने ट्युशन घेत स्वतःचे शिक्षण सुरू ठेवले. आता परिश्रमाने तो फॉरेस्ट ऑफिसर झाला. आपल्या कष्टावर घर उभं केलं, लहान बहिणीचं लग्न केलं आणि जबाबदाऱ्या निभावत राहिला. आयुष्याच्या या धावपळीत स्वतःसाठी वेळच मिळाला नाही. दुःखाने आनंदाचे स्वप्न पाहण्यासाठी त्याचे मन तुटत होते. त्याचे मन त्याला कधी कधी असेही सांगत असे. आई मात्र अजूनही त्याच्या लग्नाची आस धरून होती. ती नेहमी म्हणायची, माझ्या मुलाला अशी पत्नी हवी जी त्याचं आयुष्य फुलवेल. ऋषिकेश मात्र आईचं बोलणं हसत हसत टाळायचा. माझं वय निघून गेलं आहे, आता लग्नाला काही उपयोग नाही, असं तो स्वतःला समजवायचा. पण आई म्हणायची, मर्दा आणि घोडा कधी म्हातारे होत नाहीत. ऋषिकेश या गोष्टींना महत्त्व देत नसे. तो स्वतःला कामात व्यस्त ठेवायचा. फॉरेस्ट ऑफिसर म्हणून त्याचं काम खूप जबाबदारीचं होतं. सतत फील्डवर जाणं तर आलंच, या सगळ्यात पत्नीला वेळ देणं त्याला अशक्यच वाटत असे. एकदा ऋषिकेश सुद्धा त्यांना म्हणाला, काकू, तुमची कामवाली बाई आमच्याकडे सकाळी पाठवू शकता का? जोपर्यंत माझी आई येत नाही तोपर्यंत ती चहा नाश्ता बनवेल. सुधाताईने उत्तर दिलं, हो का नाही, ती आठ वाजता येते, मी पहिल्यांदा तुझ्या घरी पाठवून देते. पण तू चहा घेतलास का? जोपर्यंत तुझी आई येत नाही तोपर्यंत चहा नाश्ता आणि जेवण आमच्या सोबतच कर. ऋषिकेश म्हणाला, नको काकू, उगाच तुम्हाला त्रास कशाला द्यायचा, तुम्ही फक्त मेडला तेवढं पाठवून द्या. सुधाताई हसत म्हणाल्या, ठीक आहे, पण आज तरी चहा नाश्ता इथेच कर. तेवढ्यात मुक्ता स्कूलसाठी निघाली आणि ऋषिकेशला पाहून थोडी दचकली. ती बाहेर पडू लागली तेव्हा सुधाताईंनी तिला थांबवत विचारलं, अगं चहा नाश्ता न करता कुठे चाललीस? तुझा डबा तयार करून ठेवला आहे. मुक्ता घाईघाईत म्हणाली, मला उशीर होतोय, स्कूलमध्ये काहीतरी खाईन. आणि ती धावतच बाहेर गेली. बाहेर जर सगळं तयार आहे आणि जर तुला एवढाच उशीर होत असेल तर ऋषिकेश तुला स्कूलमध्ये सोडून येईल, हो ना ऋषिकेश? सुधाताई ऋषिकेशकडे पाहून म्हणाल्या. ऋषिकेश ही तयार झाला. हो काकू, मी सोडतो. मात्र मुक्ता संतापून म्हणाली, मला कोणाची मदत नकोय, मी जाईन स्वतःहून. आणि तडक गेटच्या बाहेर निघून गेली. सुधाताई ऋषिकेशला शांत करत म्हणाल्या, ऋषिकेश, वाईट वाटून घेऊ नकोस. मुक्ता मनाने वाईट नाही, परिस्थितीने तिला एवढी कठोर आणि फुटकळ बनवली आहे. माझी मुलगी तर खूप प्रेमळ आणि संयमी होती. सुधाताई बोलतच होत्या, इतक्यात कामवाली बाई आली. अच्छा बेटा, आधी तुझं काम उरक, तुला ऑफिसला जायचं असेल ना? नाही का?
ऋषिकेश म्हणाला, नाही काकू, ऑफिस तर आठवड्यानंतर आहे, पण घर व्यवस्थित लावायला वेळ लागेल. संध्याकाळी ऋषिकेश खाली आला तेव्हा सुधाताई आणि मुक्ता चहा घेत होत्या. सुधाताईने त्याच्यासाठी चहा आणला, तर मुक्ता सकाळच्या पेपरमध्ये डोकं खुपसून बसली होती. इतक्यात घड्याळाची ठोक्यांनी सहा वाजल्याचा संकेत दिला. मुक्ता अचानक गेटकडे धावत गेली. ते पाहून ऋषिकेशने सुधाताईकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले, पण त्या शांत होत्या. जणू हे दृश्य त्यांच्यासाठी नित्याचंच होतं. ऋषिकेश उठून मुक्ताच्या मागे जाणार तेवढ्यात सुधाताईने त्यांना हाताने बसायला सांगितलं. परिसरात गंभीर शांतता पसरली होती. सुधाताईच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट दिसत होतं, तर ऋषिकेशही अस्वस्थ होऊन गप्पा बसला होता. सुमारे दहा मिनिटांनी मुक्ता आत आली. तिच्या चेहऱ्यावर थकवा आणि निराशा स्पष्ट दिसत होती. ती शांतपणे एका कोपऱ्यात जाऊन बसली. ऋषिकेश निघून गेल्यानंतर मुक्ता स्वतःच्या खोलीत निघून गेली. या अर्धा तासात कुणीही एक शब्द बोललं नाही. निसर्ग ही मानवी दुःखाची सोबत करत शांत झाला होता. पक्षी घरट्यात परत गेले होते आणि झाडाच्या फांद्याही गप्प होत्या. दोन दिवसांनी शनिवारी ऋषिकेश घरी आला आणि स्वयंपाकघरात शिरला. काकू, खूप भूक लागली आहे, वासही अफलातून येतोय, काय बनवले आहे आज? तो स्वयंपाकघरात शिरताच थबकला. समोर मुक्ता जेवण करत होती. अरे तुम्ही? ऋषिकेश दबकत म्हणाला. मला वाटलं काकू आहेत. मागून सुधाताई म्हणाल्या, तुला काय कळणार, माझी मुलगी माझ्यापेक्षा चांगला स्वयंपाक करते. मुक्ताने टेबलवर जेवण ठेवले आणि तीन चार मोठे डबे घेऊन बाहेर निघून गेली. ऋषिकेश तिच्याकडे पाहतच राहिला. सुधाताईंनी त्याला सांगितलं, प्रत्येक शनिवारी आणि रविवारी मुक्ता स्वतः स्वयंपाक करून अनाथ आश्रमामध्ये घेऊन जाते. तिला फक्त देणं माहीत आहे. तिच्या दुःखाला कोणी समजून घेतलं नाही. पुढील व्हिडिओ उद्याच्या भागात पाहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.